Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा शहरातील हुतात्मा स्मारकाचे लोकार्पण. स्वातंत्र्य लढ्यातील वीरांचे शहीद स्मारक युवा पिढीला देशभक्ती, देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा देत राहील, भाऊसाहेब चौधरी. स्वातंत्र्य लढ्यातील वीरांचे शहीद स्मारक युवा पिढीला देशभक्ती, देशप्रेम, राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा देत राहील, असे प्रतिपादन शिवसेनेचे भाऊसाहेब चौधरी यांनी हुतात्मा स्मारक लोकार्पण सोहळ्याप्रसंगी सुरगाणा येथे केले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी सैनिक जिल्हाध्यक्ष विजय पवार, सचिव फुलचंद पाटील, रवींद्र शार्दूल, सुरगाणा तालुका अध्यक्ष काशीनाथ गायकवाड, संपर्क प्रमुख सुनील पाटील, माजी आमदार धनराज महाले, नगराध्यक्ष भरत वाघमारे, उपनगराध्यक्ष माधवी थोरात, मुख्याधिकारी सचिन पटेल, पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मनोहर वाघमारे, उपजिल्हा प्रमुख शांताराम ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चौधरी यांनी सांगितले की सैनिक हेच खरे देशाचे रक्षण करते आहेत. सैनिकांचा जीवनप्रवास खूपच खडतर असतो. सैनिकांमुळेच देशाच्या सीमा सुरक्षित असून त्यांच्यामुळेच आपण सुरक्षित आहोत. त्यांच्यामुळेच आपण सुखाची झोप घेतो. आपल्या भारतभूमीचे रक्षण करण्यासाठी युवा पिढीने पुढे येण्याची गरज आहे. माजी सैनिक भरत भरत खांदवे यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला साधला असता ते म्हणाले की आपल्या भारतभूमीच्या रक्षणार्थ शहीद झालेल्या जवानांचा अंत्यविधी हा स्मशानभूमीत होत नसतो, तर शासनाच्या मोकळ्या जागेत सन्मानाने तो केला जातो. भारतात तुलाच आम्ही देव मानतो. भारतमातेला कोणतीही जात, धर्म, पंथ नसतो, तर विविधतेत एकता सामावलेली आहे. त्यामुळे गर्वाने जय हिंद म्हटले जाते. देशसेवा करण्याची संधी मिळते, त्यामुळेच तरुणांनी आज सैन्यात भरती झाले पाहिजे. आज पूर्वीची ढाल तलवारीची लढाई राहिलेली नसून ती अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संगणकीय लढाई केली जाते. यावेळी नगरसेवक सचिन आहेर, सचिन महाले, पुष्पाताई वाघमारे, राधाबाई वाघमारे, प्रमिला भोये, अरुणा वाघमारे, रंजना लहरे, राजूबाबा शेख, मालतीबाई खांडवी, रमेश थोरात, भगवान आहेर, जिल्ह्यातील माजी सैनिक रवींद्र शार्दूल, MP Wagh, Bharat Khandve, Prabhakar Pagar, Nitin Hire, Vijay Pagar, Hiramai Kale, Jaywant Bodke, Uttam Bunge तसेच गणपत कोरडे, मनोहर भोसले, विश्वनाथ कावळे, संतोष धूम, रेवनाथ जगताप, भिका इचाळे तसेच दत्तात्रय बागुल, विजय पाटील, राजाराम देशमुख, शिवाजी निसाळ, गणपत जाधव, वैभव भार्गवे, हिरामई पिंगळ, गजानन पळशीकर, विजय बागुल, दीपक रोकडे, शेख इम्तियाज, सतीश ठाकरे, राजेंद्र निकम, शांताराम पिंगळे तसेच शांताराम थोरात, दत्तू चव्हाण, पांडुरंग महाले, भागवत जाधव, गोपाळ गायकवाड, शिवराम चौधरी, वीरपत्नी लताबाई गावित सह सुरगाणा शहरातील ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.